अरे वा, कुठल्या टाईपचे आहेत?
चिकन तंदुरी आहे, चिकन फ्राय आहे.
अच्छा, कितीला आहे?
तंदूर, कुरकुरे, फ्राईड.
तीनशे रुपये पाव किलो, बाराशे रुपये किलो.
अच्छा, तीनशे रुपये. अच्छा, आणि हा काय प्रकार आहे कळेल का?
हे बांबू चिकन आहे.
अरे वा,
बांबूच्या आतमध्ये चिकन फील केलं जातं.
बांगडे दोन आहेत, हे दोन बांगडे दीडशेला लावलेले आहेत.
हा हा, अरे वा,
असे हे सगळे तुम्हाला दिसतात मच्छी, ही आम्ही या होळीतनच पकडायला जातो.
अरे वा, खरोखरच तेच अट्रॅक्शन आहे या स्टॉलचं, जबरदस्त वाटतंय.
मग त्या सुरुवात त्याच्यापासूनच आम्ही केली आहे.
ट्रॉम्बे कोळी सी फूड फेस्टिवलला सुरुवात झालेली आहे मंडळी. तर हा एंट्री गेट आहे, पाहू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. तर हा फेस्टिवल एकतीस जानेवारीपासून ते चार फेब्रुवारीपर्यंत आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन पाहणार आहोत की काय काय यावेळी स्टॉल पाहायला मिळत आहेत.
अतिशय सुंदर असं त्यांनी सुरुवात केलेली आहे. खूप छान नाचलीस बेटा.
आणि ह्याची प्रत्येकाची वेगवेगळी असेल ना?
नाही नाही, हे टू हंड्रेड मध्ये एक एक म्हणजे एक एक जे आहे ते टू टू हंड्रेड.
नाही, हे सगळं टू हंड्रेडचं आहे. हे टू हंड्रेड आहे.
हे टू हंड्रेडमध्ये एवढं सगळं येणार?
नाही, एक बाउल टू हंड्रेड.
हां, एक बाउल टू हंड्रेडला.
एक बाउल
अच्छा, मस्तच. आणि ते लॉलीपॉप सुद्धा आहेत. खूप छान असं छान इतकं सुंदर डेकोरेट करण्यात आलेलं आहे ना, पाहू शकता मंडळी. मस्त केळीचं पान आहे आणि छोटीशी अशी टोपली आहे आणि त्याच्यामध्ये असं सुंदर डेकोरेट करण्यात आलेलं आहे. पाहू शकता सुरमईची साईज जबरदस्त आहे.
बिर्याणी आणा, बिर्याणी काकी.
आणि आत्ता कुठे या प्रोग्रामला सुरुवात झालेली आहे मंडळी. तर मंडळी आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलला. पाहू शकता जबरदस्त असं सजावट केलेली आहे. आहा, ताई कसे आहेत वडे?
Two hundred.
To हंड्रेडला. अरे वा, खूप छान अशी सजावट केलेली आहे. आणि थाळी कशी आहे? बांगडा थाळी,
Two hundred.
Fish थाळी. आणि बिर्याणी आहे काही?
हो, prawns biryani two fifty.
prawns कशी आहे? अरे वा, मस्तच. पाहू शकता जबरदस्त आहे. आणि ही कशी आहे?
Stuffed माकली आहे टू हंड्रेड.
अच्छा, स्टफिंग केलेलं आहे. मस्तच, खूपच छान. आणि साईज बघू शकता आपण, जबरदस्त आहे. आहोत पुढच्या स्टॉलला. एकापेक्षा एक असे व्हरायटी पाहायला मिळत आहेत. पाहू शकता सगळे नॉनव्हेजचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतील. आणि खासियत म्हणजे यांनी जी सजावट केली ना प्रत्येक स्टॉलला ती जबरदस्त आहे. पाहू शकता. ताई कशी आहे पूर्ण थाळी?
थाळी नाही, प्रत्येक वेगवेगळे आहे.
प्रत्येक हे वेगवेगळं आहे. बांगडा मसाला शंभर आहे, वजरी आहे शंभर आणि सुरमई मसाला दीडशे आणि कोळिंबी मसाला शंभर रुपये. आणि इथे प्रत्येक ह्याच्याबरोबर पदार्थाबरोबर त्याची प्राईस पण लावण्यात आलेली आहे, त्यामुळे ते बरं होतं पाहायला सुद्धा. ताई, आणि दरवर्षी आपण आपला स्टॉल असतो का इथे?
नाही, हे दुसरं वर्ष आहे आमचं.
हे तुमचं दुसरं वर्ष आहे. कुठून आलात आपण?
आम्ही इथले इथे ट्रॉम्बेचेच आहोत. हा, गावातलंच.
गावातच आहात ना? अरे वा, छान छान. कसा आहे एक्सपिरियन्स इकडचा?
छान आहे.
खूप छान आहे. Thank you.
पाहू शकता आत्ता कुठे सुरुवात झालेली आहे मंडळी, तयारी चालू आहे आणि अजूनही आपल्याला इथे पदार्थ पाहायला मिळतील. मग कुठलंही घेतलं तरी दोनशे रुपये, काहीही घ्या.
हे दोनशे रुपये, शंभर रुपये.
अरे वा, हे शंभर रुपये आणि हे दोनशे रुपये, कुठलेही घ्या. आणि बिर्याणी कशी आहे? दोनशे रुपये. अरे वा, मस्तच. आणि ऑर्डरनुसार गरमागरम करून मिळतील आपल्याला. साईज बघू शकता, जबरदस्त साईज आहे. बघू शकता इथे प्रत्येक पदार्थांची इथे नावं लिहिलेली आहेत. मांदेली फ्राय, चिकन लॉलीपॉप, कोंबडी वडे, सुरमई फ्राय, रावस फ्राय. आणि आता कुठे सुरुवात झालेली आहे. जबरदस्त आहे. बांगडा सुद्धा आहे. आलेलो आहोत आपण पुढच्या स्टॉलला, एकवीरा कॅटरर्स म्हणून जबरदस्त स्टॉलला सजावट केलेली आहे, पाहू शकता.
कोळ्यांची होडी.
तेच म्हणलं, याची खासियत काय आहे?
ही खासियत म्हणजे आमची होडी आम्ही अ, हे सगळे तुम्हाला दिसतात मच्छी, ही आम्ही या होडीतनच पकडायला जातो.
अरे वा, खरोखरच तेच अट्रॅक्शन आहे ह्या स्टॉलचं, जबरदस्त वाटतंय खरोखर.
मग त्या सुरुवात त्याच्यापासूनच आम्ही केली आहे.
मंडळी तुम्ही एकदा नक्की बघा. आणि अ, कसे आहेत हे स्टॉल, आपल्याला रेट कळेल का ताई?
हे हे बांगडे दोन आहेत, ते दोन बांगडे दीडशेला लावले.
हा हा, जबरदस्त असं पाहायला मिळते कारण यांची सजावट खासियत आहे. आणि ताई ह्याचा रेट काय आहे?
ह्याचे रेट टू हंड्रेड आहेत. हे सगळे ह्याच्यामध्ये आहे स्क्वीड मसाला आहे, म्हणजे माकली येते आपली, ती मसाला आहे.
अरे वा, हा हा, अच्छा, हम्म हम्म,
रावस करी आहे ही. हे कोल कोलंबी मसाला आहे आपला, प्रॉन्स मसाला, ही प्रॉन्स ग्रेव्ही आहे आणि हे कलेजी पेट आहे.
अच्छा, हम्म हम्म, अरे वा, अरे वा, मस्तच. म्हणजे कुठलंही घेतलं तरी किती?
टू हंड्रेड हो.
टू हंड्रेडला. आणि आपले लॉलीपॉप कसे आहेत? दोनशे पन्नास.
लॉलीपॉप दोनशे पन्नास.
अरे वा, हे मस्त केलं, म्हणजे त्याची त्याची प्राइस लावलेली आहे, सगळ्यांना ते सोयीस्कर जाईल. म्हणजे हे पण टू हंड्रेडला आहे का ताई? नाही, एकशे पन्नासला आहे.
नाही, हे वन फिफ्टी हे.
अच्छा, मस्तच. आणि ताई तुम्ही कुठचे, ह्या गावचेच का?
मी या गावातलीच आहे.
आणि किती वर्ष आले करताय स्टॉल आपला?
हे आम्हाला तर आमचं हे पाचवं वर्ष आहे.
अरे वा, कसा वाटला एक्सपिरियन्स तुम्हाला?
खूप छान.
खूप छान. आणि खरोखरच पाहण्यासारखं असतो. माझं हे दुसरं वर्ष आहे, पण खरोखरच खूप छान आहे. छान वाटलं ताई तुम्हाला भेटून. तर मंडळी यांच्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा, एकविरा कॅटरर्स आगरी तडका म्हणून. जसजसा वेळ जाईल तसतशी गर्दी पाहायला मिळेल आपल्याला. तर आता कुठे ते सुरुवात झाली आहे, बॅनर वगैरे लावतायत. पानाचा स्टॉल आहे, वेगळ्या लोणच्याचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल आपल्याला मंडळी. या पापडांचा स्टॉल आपल्याला पाहायला मिळेल. अ, कसे दादा हे पापड. अच्छा, हे सगळे साठ रुपये आहेत आणि हे शंभरला आहेत का? अच्छा. आणि कोकम सरबत वगैरे आणि लाडू वगैरे आहेत. म्हणजे एकंदरीत आपला कोकणी मेव्याचा स्टॉल आहे हा. एंट्री करता डाव्या साईडला आपल्याला पाहायला भेटेल मंचुरियन नूडल वगैरे यांचा स्टॉल आपल्याला पाहायला भेटेल. भेंडी एक किलो. चा पापड सुद्धा आहे. इथे बालनगरी पण आहे लहान मुलांसाठी. आता कुठे सुरुवात झाली आहे, थोड्या वेळाने इथे गर्दी पाहायला भेटेल आपल्याला. कैसे आहे? साठ रुपये का एक? अच्छा,
टाळ्या वाजवायला कंजूसी करू नका.
छान अशी आता गर्दीला सुरुवात झालेली आहे.
त्याचे दोन फायदे आहेत.
बसून खाण्याची खूप सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे.
क्या बात है, व्हेरी गुड.
तर इथे पण जबरदस्त असे नॉनव्हेजचे पदार्थ पाहायला मिळणार आहेत.
व्हॉलंटियर्स आहेत ते महिना महिना मग मेहनत करतात, दोन महिने तीन महिने सुट्ट्या टाकून.
अं, दादा कसे आहेत ते? काय काय नाव आहे त्यांची?
आणि हे जे तुम्ही सगळे बघताय, हे जे स्टेज म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही डिझाईन वगैरे बघताय, जे काही तुम्हाला दिसतंय ना इकडे, या सगळ्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त आपले व्हॉलंटियर्स, आपली अल्फा टीम, आपले प्रत्येक गावातला नागरिक येऊन इथे मदत करतोय कुठल्या ना कुठल्या माध्यमातून.
हां हां अच्छा, हां हां अरे वा, हां हां अच्छा अच्छा, अरे वा, मस्तच.
ते एकदा जोरदार टाळ्या.
अरे वा, खरोखर जबरदस्त आहे. काय पाहायला मिळणार आहे दादा?
मोमोज आहेत आमच्याकडे.
अरे वा, कुठल्या टाईपचे आहेत?
चिकन तंदुरी आहे, चिकन फ्राय आहे.
अच्छा,
तंदूर, कुरकुरे, फ्राईड, स्टीम, पनीर व्हेज.
अरे वा, मस्तच. तर आता कुठे सुरुवात झालेली आहे मंडळी, तयारी चालू आहे. वेगळं पाहायला मिळणार आहे. दादा काय आहे?
ही पोपटी आहे.
अरे वा, मस्तच, काहीतरी वेगळं पाहायला मिळालंय, जबरदस्त. मग कशी आहे पोपटी, कितीला आहे?
पाव पोपटी तीनशे रुपये पाव किलो, बाराशे रुपये किलो.
अच्छा, तीनशे रुपये. अच्छा, आणि हा काय प्रकार आहे कळेल का?
हे बांबू चिकन आहे.
अरे वा,
बांबूच्या आतमध्ये चिकन फील केलं जातं पत्ते वगैरे टाकून आणि मग त्याला काढावं लागतं.
अरे वा, मस्तच. वा वा, काहीतरी नवीन पाहायला मिळालं या महोत्सवला. आणि हे काय आहे ताई, सांगाल का?
हे तेच डिस्प्ले करून ठेवलंय. बांबू चिकन आहे हे आणि हे पोपटीचं डिस्प्ले करून ठेवलंय फक्त.
अच्छा, जबरदस्त, मस्तच ताई. तर मंडळी, या महोत्सवला येणार असाल तर यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. Thank you, thank you दादा. शकता जबरदस्त असं मोठी साईज आहे ही. कुठली भाजी आहे ही? काय आहे?
ये ये ये
कोलबीच आहे. अरे वा, मस्तच. करंदी आहे.